विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आज आपण इयत्ता बारावी युवक भारती मराठीमधील रंग माझा वेगळा कवी suresh bhat यांची गझल अर्थासह सोप्या भाषेत स्पष्टीकरण पाहणार आहोत. ही कविता एक अतिशय प्रसिद्ध अशी कविता आहे. कविवर्य suresh bhat यांचा थोडक्यात आपण सुरुवातीस परिचय करून घेऊया. कविवर्य suresh bhat यांचा कालखंड आहे एकोणीसशे बत्तीस ते दोन हजार तीन. suresh bhat हे सुप्रसिद्ध कवी, पत्रकार, संपादक आणि काही काळ वृत्तपत्रामध्ये वार्ताहर, साप्ताहिक बहुमतचे संपादक म्हणून त्यांनी आपली कारकीर्द साकारलेली आहे. कविवर्य suresh bhat एक प्रसिद्ध गझलकार म्हणूनच जास्त करून प्रसिद्ध आहेत. त्यांचे रूपगंधा, रंग माझा वेगळा, यलगार, झंझावात हे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. त्यांच्या कवितांचे वेगळेपण आणि गझलकार म्हणून त्यांचं स्थान या काव्यसंग्रहांनी अर्थात गझल संग्रहांनी निश्चित केलं आहे. त्यांचे खरे सामर्थ्य त्यांच्या राजकीय आणि सामाजिक आशयाच्या कवितांमधून आपल्याला जाणवतं. राजकीय आणि सामाजिक स्थितीमधूनच त्यांच्या गझला जास्त मोठ्या अशा गहन आशयाने उद्गम पावलेल्या आहेत. माणसांचा दुटप्पी व्यवहार, ढोंगीपणा, स्वार्थ, लाचारी, समाजातील मूल्यहीनता आणि मीची समाजाने केलेली मानहानी याविषयीचा प्रखर संताप ते आपल्या गझलांमधून व्यक्त करतात. प्रेम कवितेतील त्यांची मृदू व हळुवार शब्दकळाही कधीकधी अत्यंत तीक्ष्ण, धारदार आणि उपरोधिक बनते. गझल या रचनाबंधाचा कविवर्य suresh bhat यांनी निष्ठापूर्वक स्वीकार आणि दृढनिश्चयी प्रसार केलेला आहे. मराठी काव्य परंपरेतील ते त्यांचं खऱ्या अर्थाने योगदान म्हणता येईल. गझल हा रचनाबंध लोकप्रिय करण्यात म्हणजे मराठी रसिकांमध्ये लोकप्रिय करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. आता आपण रंग माझा वेगळा या गझलेची जी काही मध्यवर्ती कल्पना आहे ती पाहूया. रंग माझा वेगळा हा अत्यंत गाजलेल्या गझलेत आपणाला गझलकाराच्या अगदी वेगळ्या व्यक्तिमत्वाची ओळख होते. सगळ्या गुंत्यात गुंतूनही आपला पाय मोकळा म्हणजे स्वतःचं व्यक्तिमत्व वेगळं ठेवणाऱ्या एका कलंदर वृत्तीच्या व्यक्तिमत्वाला आपण या ठिकाणी अनुभवणार आहोत. एरवी सगळ्यांनाच उन्हाच्या झळा लागतात, दुःख होतात, परंतु अशा जगावेगळ्या माणसाला सावलीच्याही झळा लागतात आणि त्या सहन होत नाहीत. दुःखाचा अनुभव तर नेहमीचाच असतो, परंतु कधी काळी मिळणारे सुखही अशा प्रकारे मिळते की त्याने आनंद वाटण्याऐवजी दुःखच व्हावे.
त्यामुळे गझलकाराला वाटत राहते की जगण्यास सुरुवात करतानाच आयुष्याने आपला विश्वासघात केला आहे, परंतु अशाही परिस्थितीत दुःखांचा हसतमुखाने स्वीकार करत गेल्यामुळे दुःखांनाही माझा जणू काही लळा लागला आहे, असा गझलकाराचा म्हणजे अर्थात कविवर्य सुरेश भटांचा अनुभव आहे. त्याने स्वतःला माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य, मध्यरात्री हिंडणारा सूर्य म्हटले आहे. खरे तर मध्यरात्री सूर्य कुठे हिंडत असतो का? परंतु दुःखाच्या काळामध्ये हिंडणारा सूर्यासारखा तेजस्वी व्यक्तिमत्वाचा व्यक्ती, कलंदर व्यक्ती या ठिकाणी त्यांनी त्यातून दाखवून दिला आहे. त्यांचे आयुष्य नैराश्य अंधकाराने व्यापलेले आहे. त्यांच्यासाठी पेटून उठणारा मी सूर्य आहे. ज्यांचे आयुष्य नैराश्य अंधकाराने व्यापलेले आहे त्यांच्यासाठी पेटून उठणारा मी सूर्य आहे, असे जेव्हा तो नमूद करतो तेव्हा त्याची प्रखर सामाजिक बांधिलकी दिसून येते. सावल्यांच्या झळा, दुःखांचा लळा, मध्यरात्री हिंडणारा सूर्य यासारख्या परस्पर विरोधी भावछटांमुळे अर्थाच्या दृष्टीने गझल वेगळ्या उंचीवर पोहोचते. अगदी योग्य ठिकाणी येणारे यमक, अनुप्रास यामुळे गझलेला अप्रतिम गेयता लाभलेली आहे. यानंतर आपण गझल हा काव्यप्रकार काय आहे, नक्की गझल म्हणजे काय हे पाहूया. बघा, कविवर्य सुरेश भटांनीच स्वतः एका प्रस्तावनेमध्ये गझलेविषयी लिहिलेलं आहे. ते म्हणतात की एकाच वृत्तातील एकच यमक व अंत्ययमक असलेल्या प्रत्येकी दोन दोन ओळींच्या किमान पाच किंवा त्याहून अधिक कवितांची बांधणी म्हणजे गझल होय. गझल म्हणजे नक्की काय? बघा, उर्दू, हिंदी शेर आपण ऐकत असतो की नाही, या हे जे शेर असतात ते कवितेचा भाग असतात. गझलेमधल्या प्रत्येक दोन ओळींना शेर असं म्हटलं जातं. कोणी एखाद्या मराठी माणसाने त्याला द्विपदी नाव दिलं असेल. गझलेमधील प्रत्येक शेर हा आपल्या जागी एक संपूर्ण अभिव्यक्ती असलेली स्वतंत्र व सार्वभौम जणू काही कविताच असते. असो, गझल म्हणजे काय तर यमक आणि अंत्ययमक, प्रत्येक दोन दोन ओळींचा किमान पाच किंवा त्याहून अधिक कवितांची बांधणी. असो, आपण गझलेलाही कविताच म्हणतो, परंतु suresh bhat हे मानायला तयार नाहीत. त्यांच्या मते गझल ही गझल असते आणि कविता ही कविता असते. असो, प्रत्येकाची मतं भिन्नता प्र साहित्यामध्ये आढळून येत असते. तर आता आपण या ठिकाणी या रंग माझा वेगळा या कवितेचं अर्थात गझलेचं अर्थासह स्पष्टीकरण अगदी सोप्या भाषेमध्ये कोणालाही समजेल अशा पद्धतीने घेणार आहोत. रंग माझा वेगळा हे जे या कवितेचं शीर्षक आहे, या शीर्षकाचा अर्थ असा आहे की माझा रंग म्हणजे माझे जे व्यक्तिमत्व आहे ते सर्वांपेक्षा वेगळं आहे. बघा, सुप्रसिद्ध गझलकार suresh bhat यांनी स्वतःच्या ठोस आणि कलंदर व्यक्तिमत्वाचं गझलेतून या चित्रण केलेलं आहे. दुःखितांच्या पीडितांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धारसुद्धा या कवितेतून कविवर्य सुरेश भटांनी केलेला आहे. नैराश्याच्या अंधारात सूर्यासारखी जिद्द पेटती ठेवणारी शेरांची रचना यामधून आपल्याला दिसून येईल. बघा, यानंतर पहिले कडवे आपण घेऊया. पहिल्याच कडव्यामध्ये suresh bhat अगदी अतिशय वेगळेपण या गझलेचं सांगून जातात. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. सर्व रंगात रंगले तरी माझा रंग वेगळा आहे, अनोखा आहे. अनेक जीवनाच्या प्रसंगामध्ये मी वेगवेगळ्या पद्धतीने समाजामध्ये सामील झालेलो असलो, कधी मी आई असेल, कधी वडील असेल, कधी मुलगा असेल, कधी भाऊ असेल, कधी शिक्षक असेल, कधी कवी असेल, असे आपण समजून कवीचा या ठिकाणी व्यक्तिमत्वाचा वेगळा बाज लक्षात घेऊ शकतो. म्हणजे सर्व प्रकारच्या ठिकाणी मी माझ्या भूमिका वठवत आलो असलो तरी माझा रंग वेगळा म्हणजे माझे व्यक्तिमत्व जे आहे ते वेगळे आहे. माझे व्यक्तिमत्व साऱ्याहून वेगळे आहे. कुठल्याही गुंत्यात मी अडकलो तरी या बंधनातून मी मुक्त होतो. rangat ranguni sarya रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा वेगळा. गुंता म्हणजे गुंतवळा असतो. एखाद्या ठिकाणी खूप गुंता होतो दोऱ्याचा, तसा आपल्या व्यक्तिमत्वाचाही गुंता होत जातो. पाय मोकळा होणे म्हणजे बंधनातून मुक्त होणे. असे दोन वेगळे शब्द या कडव्यात आलेले आहेत. दुसरं जे कडवं आहे त्याला शेर म्हणतात गझलमध्ये. कोण जाणे कोठून ह्या सावल्या आल्या पुढे, कोण जाणे कोठून ह्या सावल्या आल्या पुढे, मी असा की लागती ह्या सावल्यांच्याही झळा. अर्थ असा आहे, मला कळले नाही कुठून आणि कशा सुखाच्या सावल्या माझ्याकडे आल्या, पण मी असा संवेदनशील आहे की या सुख छायेच्याही माझ्या मनाला झळा लागतात. सुखातही मला मानसिक वेदना होतात.
अहो बघा, कवी ह्या दुसऱ्या शेरामधून असं म्हणतोय की सुखसुद्धा मला दुःखासारखं वाटते, इतका मी संवेदनशील आहे. सुखाच्या सावल्या, सुखाची छाया माझ्या मनाला झळा पोचवते आहे. सुखातही मला मानसिक वेदना होत आहेत. या सावल्या म्हणजे ही सुखं कुठून आली मला कळत नाही, पण त्या सावल्यांच्याही झळा मला लागतात, सुखाच्याही झळा मला लागतात. पुढचा जो शेर आहे क्रमांक तीनचा, राहती माझ्या सवेही आसवे गीतांपरी, राहती माझ्या सवेही आसवे गीतांपरी, हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. माझ्या डोळ्यांमधले दुःखाश्रू गाण्याप्रमाणे माझ्यासोबत सदैव राहतात. अश्रूंचे माझे गाणे होते, अश्रूच माझे गाणे होते. हे असे कशाचे दुःख मला होते की या दुःखालाही माझा लळा लागला. दुःखावरही मी जणू काही माया करतोय. बघा, आसवे म्हणजे अश्रू, गीतांप्रमाणे म्हणजे गाण्यांप्रमाणे, लळा म्हणजे प्रेम, माया. या ठिकाणी कवीला नक्की काय म्हणायचे हे आपण समजून घेऊया की डोळ्यामधले जे अश्रू आहेत, दुःखाचे अश्रू आहेत, ते गाण्याप्रमाणे माझ्यासोबत सदैव राहतात. आता बघा, गीतांपरी हा शब्द का कवीने या ठिकाणी योजलेला आहे हे समजून घेतले पाहिजे. सर्वसामान्य माणूस आपलं जीवन गाणं गात असतो, पण एखादा कवी त्याचं जीवन गाणं हे गीतांमधून, गाण्यांमधून गात असतो. जसं त्या गीतांबरोबर तो असतो तसेच त्याचे दुःखाचे अश्रूही त्याच्यासोबत सदैव असतात. अश्रूच जणू काय माझे गाणे होते असं कवीला या ठिकाणी म्हणायचे. हे असं कशाचं मला दुःख होतं की या दुःखालाही माझा लळा लागलाय. दुःख माझ्याशी कायम जणू काही मायेने राहू लागले. या दुःखावरही मी माया करतो. मी म्हणजे व्यक्तिमत्व. कविवर्य सुरेश भटांचं मी म्हणजेच व्यक्तिमत्व असा याचा या ठिकाणी अर्थ आहे. कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो आणि कुठे आयुष्य गेले कापूनी माझा गळा. कोणत्या वेळी कोणत्या काळात मला जीवनाचं भान आलं काही समजेनासं झालंय. जाणीव झाली जीवनाची हे मला कळलं नाही, पण मी मात्र आयुष्य जगायला लागलो, जीवन जगायला लागलो. असे असले तरी माझ्या प्रामाणिक जगण्याचा, या आयुष्याने विश्वासघात केला, माझा गळा कापला. आपण एक वाक्प्रचार ऐकला असेल, केसाने गळा कापणे. तसंच थोडासा अर्थाचा बाज आहे, जणू काही आयुष्याचा जीवनाचा गळा माझा कापला. तो कुणी कापला? माझ्या प्रामाणिक जगण्याचा या आयुष्यानेच विश्वासघात केला. माझ्या इमानाची किंमत जगाने विश्वासघाताने चुकवली. पुढचा शेर आहे, सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. बघा या ठिकाणी तात्पर्य म्हणजे सारांश. चालणारा पांगळा, पाहणारा आंधळा ही एक अस्तित्वात नसलेली गोष्ट आहे. खोट्या गोष्टी म्हणजे अस्तित्वात नसणाऱ्या गोष्टी. चारी बाजूंनी या दिशा ही माणसं मला जीवनाचे सार सांगतात, तात्पर्य सांगतात, सारांश सांगतात आणि माझी दिशाभूल करतात. कारण जो नीट चालतो त्याला जग पांगळा म्हणते आणि जो नीट पाहतो त्याला जग आंधळा म्हणते. हे जग खूप ढोंगी आहे, खोट्यांचं आहे. ढोंगी लोकांनी निर्मळ जीवनाची फसवणूक केलेली आहे. पुढचा जो शेर आहे गझलेचा शेवटचा, अतिशय अर्थपूर्ण आहे बा. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझियासाठी न माझा पेटण्याचा सोहळा. जिथे जिथे अंधार आहे, दारिद्र्याचा काळोख आहे, नैराश्याची काळरात्र आहे, अशा काळ्या मध्यरात्री मी सगळीकडे सर्वत्र तळपणारा सूर्य आहे. माझ्या विचारांना दिव्य तेज आहे. इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची माझी वृत्ती आहे. म्हणून मी स्वतःसाठी किंवा माझ्या स्वार्थासाठी कधी पेटून उठत नाही. स्वार्थाचा उत्सव, स्वार्थाचा आनंद मी कधीही साजरा करीत नाही. म्हणजेच पहा, कविता लिहिताना, गझल लिहिताना कवी स्वतःच्या भावना त्या ठिकाणी कशा व्यक्त करतोय, अगदी साधे सोपे शब्द आहेत, परंतु फार अर्थपूर्ण प्रतिमांनी सजलेली ही कविता गझल आहे. माणसांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी. माणसांची मध्यरात्र होते म्हणजे काय होतं, जीवनामध्ये अंधकार काळोख दाटतो, दारिद्र्याने नैराश्याने वंचित लोक अगदी ग्रासून जातात, त्यांच्यापुढे अंधकार दिसतो. पण त्या ठिकाणी मी जाऊन त्यांना प्रकाश देतो, तळपणारा सूर्य होऊन. माझ्या विचारांमध्ये दिव्य तेज आहे आणि इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची माझी वृत्ती आहे, असं गझलकार suresh bhat म्हणतात. आणि स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःच्या आनंदासाठी मी कधीही पेटून उठत नाही. स्वार्थाचा उत्सव साजरा करणे ही माझी मुळातच वृत्ती नाही आहे. म्हणजे बघा, सगळ्यात राहून सगळ्यांपेक्षा वेगळा आणि वेगळी कलंदर वृत्ती जोपासणारे suresh bhat एक वेगळं कलंदर आणि जीवनाचं भान असणारं, स्वतःच्याच धुंदीमध्ये अतिशय बिनधास्त आयुष्य जगणारं कलंदर व्यक्तिमत्व होतं हे यातून दिसून येईल. खूप छान कविता आहे. स्वतःचं व्यक्तिमत्व सर्वांपेक्षा वेगळं कसं आहे हे सांगणारी इयत्ता बारावीची कविता आपण सोप्या भाषेत समजून घेतली. धन्यवाद.